नमस्कार मंडळींनो, मी संपदा, HungerSpot By Sampada या चॅनलवर तुमचे स्वागत आहे. आज आपण पाहणार आहोत दुधी भोपळ्याचे वडे. हा एक पारंपरिक, स्वादिष्ट आणि पौष्टिक महाराष्ट्रीयन पदार्थ आहे. भोपळा, मसाले आणि विविध प्रकारच्या पिठांचा वापर करून बनवलेले हे वडे कुरकुरीत आणि स्वादाने परिपूर्ण असतात. नाश्त्यासाठी किंवा संध्याकाळच्या चहासोबत खाण्यासाठी हा एक उत्तम पर्याय आहे. अगदी सोपी रेसिपी आणि घरच्या घरी उपलब्ध होणाऱ्या साहित्यामुळे ही डिश सहज तयार करता येते. चला तर मग त्यासाठी लागणारे साहित्य आपण बघून घेऊया. एक वाटी भोपळा, एक वाटी तांदळाचे पीठ, अर्धा वाटी ज्वारीचे पीठ, अर्धा वाटी मक्याचे पीठ, दोन ते तीन बारीक वाटलेल्या मिरच्या, अद्रक लसूण पेस्ट आणि बारीक चिरलेला कांदा. चला तर मग सुरुवात करूया. सर्वप्रथम एका मोठ्या भांड्यामध्ये किसलेला भोपळा, बारीक वाटून घेतलेली मिरची, आले लसूण पेस्ट, त्यानंतर दीड चमचा धने पावडर, एक चमचा जिरे पावडर, एक चमचा हळद, एक चमचा आमचूर पावडर, थोडासा ओवा क्रश करून, तसेच बारीक केलेला कढीपत्ता, पाव चमचा हिंग, बारीक चिरलेला कांदा, बारीक चिरलेली कोथिंबीर आणि चवीनुसार मीठ घालून सर्व मिश्रण आधी एकत्र करून घ्या. आपले हे सर्व मिश्रण एकत्र करून झाले आहे. आता यामध्ये आपल्याला पीठ घालून घ्यायचे आहे. त्यासाठी एक वाटी तांदळाचे पीठ, अर्धा वाटी ज्वारीचे पीठ आणि अर्धा वाटी मक्याचे पीठ घेऊन आता हे सर्व व्यवस्थित मिक्स करून थोडं थोडं पाणी घालून गाठ नसलेलं असं घट्टसर पीठ मळून घ्यायचं आहे. त्यानंतर एका प्लास्टिकच्या पॉलिथिनवर तेल लावून घ्यायचे आहे. वडे तळण्यासाठी गॅसवर कढईमध्ये तेल गरम करण्यासाठी ठेवून घेऊया आणि आता मिश्रणाचा छोटा गोळा घ्या आणि तो वड्यासारखा चपट्या आकारात पॉलिथिनवर अशा प्रकारे थापून घ्यायचा आहे. इथे आपला वडा थापून झालेला आहे. आता काठ व्यवस्थित करून हाताने अलगदपणे उचलून अशा प्रकारे अलगदच कढईमध्ये सोडा आणि मध्यम आचेवर कुरकुरीत आणि सोनेरी रंग येईपर्यंत वडे तळून घ्यायचे आहेत.
तळलेले वडे एका किचन पेपरवर काढून अतिरिक्त तेल काढून घ्या. अशा प्रकारे आता मी इथे सर्व वडे तळून घेते आहे. आता आपले वडे तयार झाले आहेत. आता गरमागरम दुधी भोपळ्याचे वडे चटणी किंवा सॉससोबत सर्व करा. वडे बनवताना तिखट मिठाचे प्रमाण तुम्ही कमी जास्त करू शकता. तसेच वड्यांसाठी तेल मध्यम गरम असावं. खूप जास्त गरम तेलात वडे जळण्याची शक्यता असते. दुधी भोपळ्याच्या वड्याची ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली ते नक्की कळवा. हे वडे टोमॅटो सॉस किंवा झणझणीत चटणीसोबत खाल्ल्यास आणखी स्वादिष्ट लागतात. विशेषतः पावसाळ्यात किंवा थंडीत कुटुंबासोबत ही डिश एन्जॉय करा. तर ही रेसिपी तुम्हाला आवडली असेल तर लाईक, कमेंट आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तोपर्यंत खाण्याचा आस्वाद घेत राहा. धन्यवाद.